वर्ध्यात थाटामाटामध्ये आई जगदंबेचं आगमन. बाजारपेठ कपडा लाईनमध्ये सुवर्ण वर्षानिमित्त विशेष सजावट. श्रीराम दरबार चौकातील माता राणीचे प्रेरणादायी आगमन. शहरात नवरात्र उत्सवाला जल्लोषात सुरुवात झाली असून आई जगदंबेचं आगमन अत्यंत थाटामाटात आणि भक्तिभावानं करण्यात आलंय. विशेषतः बाजारपेठेतील कपडा लाईन येथील नवरात्र महोत्सवाचं यंदाचे 50वे सुवर्ण वर्ष असल्यानं संपूर्ण परिसर आकर्षक रोषणाई, भव्य फलक, पारंपरिक सजावट आणि रंगीत प्रकाशांनी उजळून निघालाय. माता राणीच्या स्वागतासाठी ढोल ताशाचा गजर, बँड बाजा, रथयात्रा आणि दुर्गा पालखीनं वातावरणात भक्तीचा उत्सव दरवळला. नागरिकांनी श्रद्धेने देवीचं स्वागत करत नवरात्रीचा मंगलारंभ केलाय. घरोघरी घटस्थापना करून आई जगदंबेचे विधिवत पूजन करण्यात आले असून संपूर्ण वर्धा शहर मंगलमय वातावरणात न्याहाळलं होतं. श्रीराम दरबार चौक येथील माता राणीचे आगमन सांस्कृतिक परंपरा जपत टाळ मृदंगाच्या गजरात मोठ्या उत्साहात पार पडले. महिला, युवती आणि लहानग्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत देवीच्या आगमनात सहभाग घेतलाय. परिसर फुलांच्या सजावटीने आणि भक्तांच्या जयघोषाने भारावून गेला. 9 दिवस आराधना, संस्कृतीचं जतन. नवरात्रीच्या काळात दररोज भजन, कीर्तन, आरती, गरबा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आई भवानीची मनोभावे पूजा अर्चना होणार असून नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होत आहे. वर्धा शहरात सध्या नवरात्रीचा उत्सव म्हणजे भक्ती, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचा उत्सव ठरतोय. केवळ धार्मिक परंपरा नव्हे तर संस्कृतीचा गौरव आणि समाजातील एकोप्याचं झळाळता प्रतिबिंब या उत्सवातून दिसून येते. नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना, संस्कृतीचं स्मरण आणि सामाजिक ऐक्याचा उत्सव. वर्धेकरांनी यंदाही आपली श्रद्धा, परंपरा आणि संस्कृतीचं दर्शन घडवत एक सुंदर उदाहरण सादर केलंय. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.